भारनियमन काय असते हे कदाचित आजच्या पिढीला माहीत नसेल, मात्र जर वीस पंचवीस वर्षापूर्वीचा आपण विचार केला तर भारनियमनाच्या समस्येने आपण सगळे ग्रासलो होतो. त्यामध्ये शेतकरी बहुतांश शेतकऱ्यांना भारनियमनाचा सामना करावा लागत होता. म्हणजे त्या भारनियमनाच्या तावडीतून शेतकऱ्याची कुठेतरी सुटका व्हावी, दिवसा त्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा या उद्देशाने शासनाच्या वतीने, केंद्र शासनाच्या वतीने सोलर पॅनल लावण्यात येत आहेत. आणि वाशीम जिल्ह्यामध्ये प्रथम जो काही सौर ऊर्जा प्रकल्प तयार झाला होता तो हिसईमध्ये. त्या हिसईचा देखील आपण एक छोटासा व्हिडिओ केला होता. आणि हिसईच्या नंतर कारंजा तालुक्यातील उंबरडा बाजार या गावामध्ये तब्बल एकोणीस एकर क्षेत्रावर स्थापित केलेला हा दुसरा वाशीम जिल्ह्यातील सौर ऊर्जा प्रकल्प तयार आहे. आणि या प्रकल्पामुळं येथील हजारो शेतकऱ्यांचं जीवन आता सुजलाम आणि सुफलाम होणार आहे. ते कसं तर त्यांना दिवसा आता अखंडित वीज पुरवठा मिळणार आहे. या गावचे सरपंच माझ्यासोबत आहेत आज चौधरी सर. स्वागत आहे चौधरी साहेब तुमचं. उंबरडा बाजारला हा एवढा मोठा सोलर पॅनल प्रकल्प तयार झाला आहे. स्वप्न होतं का आपलं अगोदर असं काही?
अ,
कारण की पूर्वी एक मला वाटतं प्रायव्हेट काहीतरी इथं आपण केलेलं आहे.
अ, आमच्या गावामध्ये तसं एक प्रायव्हेट स्टेशन होतं. अ, माझं स्वतःचं इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि माझी खूप दिवसाची अशी इच्छा होती की बा गावामध्ये असा कुठला तरी एखादा प्रोजेक्ट आपल्या इथे असावा, जेणेकरून कास्तकारांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल, दिवसाला लाईन मिळेल. काय आहे की साहेब, आमच्या गावाला लगत एक सोहळ अभयारण्य आहे.
हम्म.
या अभयारण्यामध्ये आम्हाला कुठेतरी जाळीचा कंपाऊंड वगैरे अजूनपर्यंत नाही आहे मिळालेला. तर त्यामुळे जे हिंसक प्राणी आहे हे त्या शेतामध्ये वगैरे येणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या चालायच्या. अ, बरेचसे अपघातसुद्धा आमच्या गावामध्ये इथे झालेले आहेत. अ, साप चावणे, विंचू चावणे, त्यानंतर बिबट्याने हमला करणे, अ, वाघाचा हमला असो, ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहे. परंतु आता ज्या हा जो इथे प्रोजेक्ट आमच्या गावाला मिळाला आहे, सर्वप्रथम ज्यावेळेस अ, माझ्या टेबलवर हा विषय आला की बा सोलर ऊर्जा, तर त्यावेळेस अ, सर्वात प्रथम आम्ही त्यावेळेस कलेक्टर मॅडम आणि अ, जे इंजिनियर होते त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की बा हा जो आम्ही जागा देतोय, परंतु या जागेचा फायदा आमच्या गावातल्या कास्तकारांना झाला पाहिजे.
हम्म. मग ही ही जी जागा आहे ही वन विभागाची ग्रामपंचायत गावठाणामध्ये.
ही आमच्या ग्रा ग्रामपंचायतची जागा आहे. गा हो, ही अ, गावठाणची जागा आहे. आणि मग ज्यावेळेस आम्ही ठराव घेतला तर त्या ठरावामध्ये आम्ही दोन गोष्टी नमूद केल्या. एक सर्वात प्रथम म्हणजे की बा ह्या गाव ही जी इथे विद्युत तयार होत आहे चार चार मेगावॅट, तर ह्याचा उपयोग इथल्याच कास्तकारांना झाला पाहिजे.
हम्म.
दुसरा विषय असा की उमरडा सबस्टेशनवर जेवढे काही जे कनेक्शन जोडलेले आहेत, जवळपास तीन गावं इथे जोडल्या गेलेले आहेत.
किती गाव म्हणजे उंबरडासह अजून काही गावं आहेत का?
एक उमरडा बाजार, सुकळी आणि सोमठाणा.
आणि आणि एकूण बेनिफिशरीज किती येतात?
अ, जवळपास साडेसतराशे कास्तकारांना याचा फायदा होत आहे. तर मग आम्ही जे दोन ठराव घेतले, एक तुम्ही आधी सांगितला आणि दुसरा म्हणजे जो इथं प्रोजेक्ट तयार झालेला आहे याच्यामध्ये किमान पन्नास टक्के जे कामगार इथे काम करतील ते सुद्धा आमच्या गावातले लागतील.
हम्म. म्हणजे गाववाल्यांना पण रोजगार मिळाला.
गाववाल्यांना इथे रोजगार मिळाला आहे. तर निश्चितपणे याचा फायदा असा झालेला आहे, जे आमच्या बसस्टँडवर जी गर्दी असायची ती आता बसस्टँडवरची गर्दी कमी झाली.
हम्म.
लोक जे गप्पा छाडत असायचे आता शेतामध्ये जाऊन स्वतः बस दिवसा पाणी देणे हे ते, आता भाजीपाल्याचं पण सुद्धा आता प्रमाण वाढलेलं आहे.
त्यांना काम मिळाले.
लोक वेगवेगळे नवीन प्रयोग सुद्धा आता इथं करून पाहायला तयार आहेत.
सरपंच म्हणून तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला आणि हा प्रकल्प साकारला. अ, जसं की मागील त्याला शेततळ ही योजना शासनाची आहे, तसं काही आहे का या बाबतीत की समजा जर जागा उपलब्ध असेल तर एखाद्या दुसऱ्या ग्रामपंचायतीला जर असं स्थापायचं असेल तर?
सर, त्याचं असं आहे की ज्या गावामध्ये सबस्टेशन असेल, ज्यावेळेस मला हा विषय माहीत झाला त्यावेळेस आम्ही स्वतः पुढाकार घेऊन कलेक्टर मॅडमशी यांच्याशी चर्चा केली की बा हा प्रोजेक्ट जसा हिसईमध्ये हा सुरू झाला होता पहिले, तर बा आमच्या गावामध्ये पा हा होऊ शकते का?
हम्म.
मग ज्यावेळेस ही चर्चा झाली, सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग आम्ही त्या प्रोसेसला लागलो. आणि तुम्ही हे बघता की आता पूर्णतः इथे विद्युत प्रकल्प हा आता तयार झालेला आहे.
नक्कीच. हां, म्हणजे एकंदरीत अ, गाव परिसरामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
खूप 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 आनंदाचा विषय आहे. आणि ज्या दिवशी उद्घाटन केलं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन झालं चोवीस तारखेला, तर गावामध्ये बहुतांश हजारोच्या संख्येने सुद्धा कास्तकार मंडळी इथे उपस्थित होते.
चोवीस तारखेला. हां,
आपल्या गाव इथच्या विधानसभेचे जे माननीय आमदार सईताई डहाके आहेत त्यासुद्धा इथे उद्घाटनाला आल्या होत्या.
नक्कीच. अ, तर उंबरडा बाजारचा आता विजेचा प्रश्न सुटणार आहे. दिवसा अखंडित वीज पुरवठा त्यांना मिळणार आहे. अ, शेतीसाठी पाणी यासोबतच अ, विजेचा विजेची बचत करणं ही काळाची गरज आहे आणि ही जी काही अक्षय ऊर्जा आहे, रिन्युएबल एनर्जी आपण त्याला म्हणतो, घरी देखील आपण वापरू शकता. अ, वाशीम जिल्ह्यामध्ये दोन हे सोलर ऊर्जा प्रकल्प तयार झालेले आहेत. अ, भविष्यात येत्या भविष्यात अजून काही गावामध्ये देखील कदाचित अ, याचा निर्माण होऊ शकेल आणि वाशीम जिल्ह्यातील अ, भारनियमनाचा जो काही प्रश्न आहे, शेतकऱ्यांना जे काही दिवसा वीज मिळत नाही तो प्रश्न कदाचित येत्या काळामध्ये मार्गी लागेल. सौर ऊर्जा प्रकल्प उंबरडा बाजारामध्ये चालू झाला आणि त्यामुळं येथील शेतकऱ्यांचा जो काही आता रात्रीच्या वेळी यांना पाणी द्यावं लागत असायचं तो त्रास त्यांचा कमी झाला, कारण की आता दिवसा त्यांना आठ तास अखंडित वीज पुरवठा मिळत आहे. माझ्या पाठीमागचा जो काही हा शेतशिवार तुम्ही पाहता, अ, याच्या अगदी बाजूलाच सोळ अभयारण्याचा तो परिसर आहे आणि त्यामुळं वन्यजीवांचा प्रचंड त्रास असायचा. मात्र आता हा त्रास कुठेतरी कमी झाला का?
हो, माझं नाव अशोक शंकरराव नेमाडे, उंबरडा बाजारातील शेतकरी आहे.
काय ना तुमचं? खत वगैरे दिलं
हो, खत वगैरे दिलं आहे. सो आता संध्याकाळ झाली आहे.
म्हणजे पाणी वगैरे भेटलं चांगलं ना?
पाणी बस आठ ते चार वाजता पाणी दिलं, चार नंतर आम्ही खत दिले.
काय सांगाल या प्रकल्पाबद्दल?
हा प्रकल्प एकदम खुश, एकदम चांगला प्रकल्प आम्हाला आवडला, कारण आम्हाला रात्रीची लाईन द्यायचंच, रात्रीचं पाणी द्यायचंच काम नाही, जागल करायचं काम नाही.
जागल करायचं काम नाही का आता?
काही नाही का आता रात पहिले जागल करायचं की पाणी द्यायचं, आता प- जागल करायचं काम नाही.
हं.
एखादी चक्कर मारली जर आता संध्या दिवस निघाले की आठ वाजता लगेच आपलं जेवण खावण केलं की आपण पाणी द्यायला तयार.
तर अशा प्रकारे अ, सर्व शेतकरी तब्बल सतराशेहून अधिक शेतकरी या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे त्यांना त्याचा प्रत्यक्षरित्या लाभ होणार आहे. खरोखर अ, केंद्र शासनाची पी एम कुसुम योजना आणि महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ अंतर्गत अ, प्रत्येक गावागावामध्ये काही सिलेक्टेड गावामध्ये हे सोलर पॅनलचे प्रोजेक्ट अ, चालू करण्यात आलेले आहेत. वाशीम जिल्ह्यामध्ये असे दोन प्रकल्प तयार झालेत. पहिला तो म्हणजे आपला मंगरुळपीरजवळील इसई या गावामध्ये आणि दुसरा करंजाच्या अ, उंबरडा बाजारमध्ये. आणि भविष्यात अ, वाशीम जिल्ह्यामध्ये असे अशा अनेक गावामध्ये आपल्याला असे हे सोलर सोलर ऊर्जा प्रकल्प तयार झालेले असतील आणि आमच्या शेतकऱ्यांचं अ, एकंदरीत जीवन सुजलाम आणि सुफलाम झालेलं असेल. Thank you so much.